गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे. विघ्नहर्ता म्हटलं जाणारं दैवत गणरायाचं आगमन 27 ऑगस्ट रोजी सर्वत्र धूमधडाक्यात होणार आहे. या पार्श्वभूमीवर मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गणरायाच्या मूर्तीची दुकानं थाटलेली आहे. सजावट करण्यासाठी फुलमाळांची दुकानं लागली आहेत. तसेच विद्युत रोषणाई करण्यासाठीही इलेक्ट्रिकल वस्तूंची दुकानं थाटली आहेत. गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे वस्तू जसे हार, पताके, मखर, रंगीत कागद यासारख्या सर्व वस्तूंची दुकानं लागली आहेत. तसेच लाईटिंग, लाईट्स या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचीही दुकानं या ठिकाणी थाटलेली आहेत. अंतुर्ली या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मूर्तीची 5 ते 4 दुकानं लागलेली असून 100 रुपये, 150 रुपयांपासून 4000 रुपयांपर्यंत मूर्तींच्या किमती आहेत, असे दुकानदारांकडून सांगण्यात येत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती बाप्पांच्या मूर्ती बाजारात दाखल झालेल्या आहेत. गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी संपूर्ण बाजारपेठ गजबजलेली दिसून येते आहे.
ह्या वर्षी मूर्तीचे भाव कशा प्रकारे आहे?
यावर्षी POPच्या मूर्त्यांचे रेट खूप महाग आहे. मटेरियल पावसामुळे मटेरियल बनलेलं नाही आहे, त्यामुळे मूर्त्यांचा रेट हा वाढीव आहे यावर्षी.
कितीपासून कितीपर्यंत मूर्ती आहे?
यावर्षी 251 रुपयापासून तर 5000पर्यंत मूर्ती आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
Loknayak News.